लोकसभेच्या फायनल निकालाला अवघे दोन दिवस शिल्लक असताना एक्झिट पोलचा निकाल आता समोर आलाय. महाराष्ट्रात नेमकं कुठून कोण आघाडी घेतंय याचं स्पष्ट चित्र या एक्झिट पोलमधून दिसू लागलंय. देशात पुन्हा एकदा मोदींची गॅरंटी चालली असली तरी महाराष्ट्रात मात्र महाविकास आघाडीच्या बाजूने जनतेचा कौल दिसतोय. त्यातही शिंदे आणि अजितदादांनी केलेलं बंड जनतेला पटलेलं नाही, म्हणूनच त्यांच्या जागांमध्ये घट झाल्याचं एक्झिट पोलमध्ये दिसतंय. पण सर्वात जास्त कमाल झाली आहे ती अजित पवारांच्या राष्ट्रवादीची. महाराष्ट्राच्या महानिकालात त्यांच्या राष्ट्रवादीला अवघ्या एका जागेवर यश येईल असं जवळपास सर्वच पोलचं म्हणणं आहे. त्यामुळे आता ही एक जागा कुठली याचं कोडं सगळ्यांनाच पडलंय. त्यामुळे इनडेप्थ मध्ये जाऊन अजित पवार नेमका कुठला गड राखतायत तेच समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. हॅलो, मी अदिती, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच महत्त्वाच्या एक्झिट पोलमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शून्य ते एक जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. तसं पाहायला गेलं तर अजित पवार यांच्या वाट्याला लोकसभेच्या चार जागा आल्या होत्या. त्यात रायगडमधून sunil tatkare, शिरूरमधून Shivajirao Adhalrao Patil, धाराशिवमधून अर्चना पाटील, तर सर्वात जास्त प्रतिष्ठेच्या बनलेल्या बारामतीतून sunetrapawar या लोकसभेच्या मैदानात होत्या. यातला धाराशिवच्या अर्चना पाटील यांचा अपवाद वगळता बाकीच्या तीनही मतदारसंघात अजितदादा रेसमध्ये होते. बारामती, शिरूर आणि रायगडमध्ये नेमकं माप कुठल्या बाजूने झुकेल हे सांगता येत नव्हतं. आता मात्र या तीन पैकी एकच जागा रेसमध्ये असून यावरच घड्याळाची टिकटिक वाजणार आहे. पण ती जागा कुठली यासाठी एक्झिट पोलच्या डिटेल्सला हात घालूया. आता प्रातिनिधिक स्वरूपात बोलायचं झालं तर रुद्र रिसर्च अँड अनालिटिक्स या संस्थेच्या एक्झिट पोलमध्ये मतदारसंघनिहाय कुणाचा विजय होतोय, मतांची टक्केवारी आणि विजयाचं मार्जिन कसं राहील हे स्पष्ट सांगितलंय. यातल्या बारामती मतदारसंघात supriya sule विरुद्ध sunetrapawar यांच्यात घासून लढत झाली. कुणीही निवडून आलं तरी त्यांच्यातील विजयाचं मार्जिन फारसं नसेल अशी चर्चा इथून होती. मात्र त्यामुळे घड्याळ किंवा तुतारी जिंकेल असं उघडपणे कुणी बोलताना दिसत नव्हतं. आता मात्र एक्झिट पोलनुसार बारामतीकरांचा कौल हा तुतारीच्या बाजूने दिसतोय. supriya sule यांना पंचावन्न टक्के तर sunetrapawar यांना एक्केचाळीस टक्के मतदान होईल आणि यात supriya sule तब्बल एक लाख सत्तर हजार ते दोन लाख तीस हजार इतक्या लीडने विजयी होतील असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. त्यामुळे प्रत्यक्ष निकालात आकडेवारी वर खाली होत असली तरी विजयाच्या मार्जिनमध्ये फरक पडेल, पण सुप्रिया ताईच निवडून येतील हे मात्र कन्फर्म दिसतंय. त्यामुळे अजितदादांनी प्रतिष्ठेची बनवलेली बारामती त्यांच्या हातातून एक्झिट पोलनुसार तर गेलीये. तर दुसरा मतदारसंघ आहे तो शिरूरचा. इथेही लढत राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच होती. शिवसेना शिंदे गटातील आढळराव पाटलांच्या हातातील धनुष्यबाण बाजूला ठेवून त्यांना घड्याळाच्या चिन्हावर विद्यमान खासदार अमोल कोल्हेंच्या विरोधात लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलं. अजितदादांनी बारामतीनंतर सर्वात जास्त जोर कुठे लावला असेल तर तो शिरूरमध्येच. पण इथेही एक्झिट पोलनुसार स्पष्ट बहुमत अमोल कोल्हे यांच्या बाजूने जाईल हे स्पष्ट करण्यात आले. कोल्हेंना सत्तावन्न टक्के तर आढळरावांना अवघं अडोतीस टक्के मतदान होऊन तुतारीच्या विजयाचं मार्जिन दोन लाखाच्या पुढे असेल असा स्पष्ट कौल देण्यात आलाय. त्यामुळे बारामती पाठोपाठ शिरूरही अजितदादांच्या हातातून जाणार असा अंदाज एक्झिट पोलचा आहे. आता या तीन अटीतटीच्या मतदारसंघातील तिसरी जागा येते ती रायगडची. इथून अजित पवार गटाचे sunil tatkare विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे anant geete एकमेकांच्या विरोधात उभे होते. एक्झिट पोलनुसार इथून sunil tatkare हे जिंकून येत असले तरी त्यांच्या विजयाचं मार्जिन हे अवघं पाच हजार ते वीस हजारच्या आसपास राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्यामुळे एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार अजित पवार गटाला जी एक जागा सुटतीये ती रायगडची आहे हे तर कन्फर्म होतंय, पण इथलं लीड अगदीच कमी असल्याने प्रत्यक्ष निकालात आकडा इकडे तिकडे जरी सरकला तरी तटकरेंचे खासदार होण्याचे चान्सेस कमी होत आहेत. तर अशा प्रकारे अजित पवार गटाच्या वाट्याला कशीबशी एक जागा निवडून आणता येते खरी, पण कमी मार्जिनमुळे त्यांचीही गॅरंटी देणं जरा जास्तच अवघड असल्यामुळे प्रत्यक्ष निकालातच रायगडची ही जागा अजितदादा जिंकतायत का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेवटी तुम्हाला काय वाटतं, रायगडची जागा sunil tatkare जिंकतील का? तुमचा अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.